जश्ने ईद एक मिलादुन्नबी निमित्त लहान मुलांचा नात, तकरीर, दुवा कार्यक्रम उत्साहात. सोलापूर! जश्ने ईद एक मिलादुन्नबी पैगंबर जयंतीनिमित्त जमात पंजाब तालीम यांच्या वतीने लहान मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच मुहम्मद पैगंबर यांचे मार्गदर्शन व परिचय होण्यासाठी नात, तकरीर व दुवा सादर करण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात मुलांनी पैगंबरांच्या जीवनावर आधारित नात, तकरीर व दुवा सादर करून उपस्थितांना भावनिक केले. याप्रसंगी हाफिज तरबेज मणियार, हाफिज सादिक मणियार, हाफिज खालिद साहब, सदर जावीद शेख, नायब सदर राजू हुंडेकरी, जाकीर उस्ताद, मैनू दंडोती, नियाज शेख, फयाज हुंडेकरी, समीर शेख, अयाज हुंडेकरी, एजाज हुंडेकरी, अशफाक बदामी, नवाज हुंडेकरी, रियाज पैलवान, नवाज शेख, जिशान हुंडेकरी व ताजुद्दीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व पाहुण्यांनी मुलांचे कौतुक करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.